आपले स्वागत आहे. आपण आज माजलगाव तालुक्यातील गुजरवाडी या गावामध्ये आलो आहोत. या ठिकाणी सध्या बीड निवडणूक लोकसभा 2024ची रणधुमाळी मोठ्या प्रमाणात चालू आहे आणि त्या अनुषंगाने आपण या ठिकाणी मतदार बांधव आहेत, आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. काय सांगू शकाल म्हणजे या निवडणुकीच्या संदर्भामध्ये आणि लोकसभेला पंकजाताई गोपीनाथरावजी मुंडे आहेत, बजरंग बाप्पा सोनवणे आहेत, अशोक हिंगे आहेत, तर नेमकं या उमेदवारापैकी आपलं कशा पद्धतीने आणि कोणाला मत?
बजरंग बाप्पा.
बर, तर नेमकं बजरंग बाप्पाच का?
बजरंग बाप्पा नवीन नाही.
बर.
नवीन नवीन चेहरा आहे.
बर. बर, पंकजाताईंना का नाही?
पंकज ताईंना दिलं ना, चारदा पाचदा निवडून दिलं.
बर, नाही ना, त्या आपण निवडून कोण दिलं? प्रीतम गोपीनाथराव मुंडे होत्या.
प्रीतम मुंडे त्यांच्या घरचेच आहेत ना.
हा हा हा
त्यांच्या घरचेच आहेत ना, वारस आहेत ना. तीनदा चारदा दिलं ना निवडून. त्यांच्या विकासाचा काय पत्ता नाही.
बर, नाही तसं म्हणावं तर विकास त्यांनी ज्या वेळेस पालकमंत्री होत्या, आपल्या बीड जिल्ह्याच्या पालकमंत्री होत्या, जल म्हणजे मंत्री होत्या त्या त्यावेळेस, तर त्यावेळेस त्यांनी अनेक जलसंधारणाची कामं हे केली, त्यांनी विकास केलेला आहे, त्याबद्दल आपलं काय मत आहे?
विकास केलाच ना, कुठं विकास केला?
तुमची तर जलसंधारणाची कामं झाली नाही का?
काहीच कामच नाही झालं.
कामं झाली आता आता रस्ते.
आलंय बीड जिल्ह्यात?
रस्ता एक केला आहे.
हा, पण केलाच ना, विकास केलाच ना.
विकास केला.
हा हा महत्वाचा विषय आहे. तर आता पुढील नेमकं आपल्याला जर समजा कोणीही जे खासदार होतील, पंकजाताई असतील किंवा बजरंग बाप्पा असतील, यांच्याकडून कुठली आशा व्यक्त करताय तुम्ही?
चांगले काम करावं.
आणि नेमकं आपल्या जिल्ह्यामध्ये कुठलं काम महत्वाचं आहे?
आपल्या जिल्ह्यामध्ये रेल्वेचं, कापसाचे हे.
हा, ठीक आहे. तुम्ही आता जे म्हणतात रेल्वेचं काम आहे, बरोबर आहे. रेल्वेचं काम जे आहे ते आता आष्टीपर्यंत आलेलं आहे. मग हे काळामध्ये झालेलं आहे, हे नाही वाटत?
5 वर्ष किती वर्ष झालं ते हे दिलेलं आहे. आम्ही ह्या 5 वर्षात पूर्ण करू म्हणून दिलं तर ना. किती वर्ष व्हायले त्याला? 10 वर्ष झालं ना, तरी पण काम झालंच नाही.
बर, तरी आता पुढील काळामध्ये जे की समजा आता आणखी लोकांची जे भावना आहे सध्या जातीवादामुळं काही थोडं हे होत आहे, पण याबद्दल आपलं काय मत आहे?
या जाऊन जरा बेजार झालो.
त्या ह्याच्यावर काहीच नाही.
हे विकासावर निवडणूक व्हायला पाहिजे का जातीवादावर व्हायला पाहिजे?
विकासावर.
विकासावर व्हायला पाहिजे, बरोबर. तर विकास आता वरील सरकार, केंद्र सरकारामध्ये जे आहे भाजप, भारतीय जनता पार्टीचं सरकार आहे आणि त्या अनुषंगाने या ठिकाणी पंकजाताई गोपीनाथरावजी मुंडे आहेत उभा. तर त्यांच्याविषयी म्हणजे आपल्याला जर ते निवडून आले तर बीड जिल्ह्याचा विकास होईल ना?
विकास होईल, मंत्रीपद सुद्धा भेटेल त्यांना.
हा, बरोबर आहे.
बरोबर.
हा, पद भेटेल का नाही? मग त्यांच्यासाठी त्यांना निवडून देणं हे गरजेचं आहे का नाही?
निवडून देणं गरजेचं नाही.
पण बस झालं कवर म्हणा.
बजरंग बाप्पाला निवडून देण्याची गरज आहे.
बर, तर या ठिकाणी त्यांची इच्छा आहे. ठीक आहे, काय आपण दुसरे आहेत, गावातीलच मतदार बांधव आहेत, आपण त्यांच्याशी संवाद साधणार नाही.
बस झालं
चालू राहतं. काय सांगू शकाल या लोकसभेच्या निवडणुकासाठी?
काय म्हणजे नेमकं?
म्हणजे तुम्हाला नेमकं बाजी कोण मारणार?
बजरंग बाप्पा.
बजरंग बाप्पा बाजी मारणार. तर का बजरंग बाप्पाच का?
नवीन चेहरा आहे.
बर. हे नेमकं राजकारण तुम्हाला असं वाटतंय का हे राजकारण हे जातीपातीवर होत आहे सध्या?
जातीचं तर काय थोडंफार असेल, पण हे राजकारण काय झालं बघा सुरुवातीपासून. हे भाजप सरकारने काय केलं? भाजप सरकार काय म्हणत होतं, अजितदादा भ्रष्टाचार म्हणत होतं का नाही? आणि त्यांच्यापाशी आलं की पुन्हा भ्रष्टाचार धुवून गेला का भाजपचा, अजितदादाचा?
बर.
हा, त्याच्यामुळे भाजपला मतदान करायचं नाही.
त्यांच्या
भाजपने काय केलं, भ्रष्टाचारी ह्यांच्या जवळ आले ते का धुतलेल्या तांदळाने पुन्हा काय धुवून जातात का?
नाही.
त्याच्यामुळे भाजपला मतदान करायचं नाही.
बर. नाही, परंतु मला सांगा तुम्ही की जे की आपल्याला सध्या केंद्र सरकारमध्ये जे भाजप सरकार आहे सध्या तरी, आणि काही काळामध्ये पालकमंत्री ज्यावेळेस पंकजाताई होत्या, त्यांनी कामं केलेत ना भरपूर.
होत्या ना. काय केले? कुठे दाखवा नाही इथं, दाखवा शिंदेवाडी ते इथं दाखवा बरं जलसंधारा कुठं शिके, माजलगाव ते तेलगाव पुस्तक कुठं शिके.
जलसंधारणाची कामं केलेत भरपूर.
एखादा आहे का?
तुमच्या याच्यावर बंधारा झाला नाही.
दाखवा ना कुठे इथं.
आता पूल कशातून झाला तुमचा?
कोणचा?
एखादा कोणी केला ते?
एका ताईने केला काय?
हे केला.
मुख्यमंत्री सडक योजनेतून झालाय. मग तू पालकमंत्री सांगायला.
मुख्यमंत्री सडक ऐका, म्हणून मुख्यमंत्री सडक योजना ही कुणी हे केली होती माहिती आहे?
का पालकमंत्र्याची का ताईची का ती?
नाही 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 नाही, सडक योजना जी होती भारतीय जनता पार्टीनेच केली ना?
हो, केली ना.
बरोबर आहे की नाही?
हो.
मग त्या भारतीय जनता पार्टीच्याच मंत्री असल्यामुळे म्हणतोय.
हो, मग आता काम केलं, काम काय का साहेब, आता समजा तुम्ही शेतात गडी जर ठेवला,
मग त्याच्या आधी निवडून दिलं ना.
हम्म, हम्म.
तुमच्या शेतात काम कोण करील?
बरोबर.
आणि तुम्ही सांगतात म्या केलं म्या केलं, तुला कशामुळे ठेवलंय, पैसे कशामुळे द्यायचे?
हम्म, हम्म, हम्म,
कामामुळेच नाही. आणि तुम्ही केलं म्हणजे 10-20 वर्षात एक पूल केला म्हणजे लय झालं काय?
हम्म.
मग 15 वर्ष निवडून दिलं ना.
15 वर्ष निवडून दिले ना.
बरोबर आहे. तर आणखी जी समजा तुम्हाला एक बरोबर आहे तुमचं म्हणणं, तर मला सांगा आणखी आपल्याकडून जी पुढील काळामध्ये जी महत्वाच्या जी योजना आहे किंवा पालक आता खासदार म्हणून व्हायला पाहिजे, हे बजरंग बाप्पा काय आशा आहे आपल्या?
बजरंग बाप्पाने काय नाही करू दे, हे काय 15 वर्षात केलं हो? 25 वर्ष झालं नुसतं रेल्वेच मतदान आलं की रेल्वे त्यांची निघती का? रेल्वेवरच कवर इलेक्शन 25 वर्ष कारण की निवडून यायचं रेल्वेच्या मुद्द्यावर. हा.
तर या ठिकाणी खरोखर आता आपले मतदार बांधव आहेत, त्यांचंही म्हणणं आहे की रेल्वेच्याच मुद्द्यावर कवर नेमकं निवडणूक लढवायची आहे. दुसरे विकास, भरपूर विकास त्यांनी केलेला आहे असं म्हणजे आणखी असं म्हणता नाही येणार की जे की केला नाही म्हणून.
अहो, सरकार त्यांचं असल्यावर मग काहीतरी करावं त्यांनाच लागेल का दुसरे करतील?
हा.
कोण करेल?
बर बर, तर आणखी मग काय व्हायला पाहिजे आणखी सांगा ना.
काय नाही, बदल व्हायला पाहिजे.
बर, यावेळेस बदल तुम्हाला अपेक्षित आहे.
हा.
बरं, या ठिकाणी दुसरे पण आहेत आपल्याला या ठिकाणी गावातील
बोल हिला, हिला.
बाहेर या. थोडं वरलं बंद करा, नाही बंद करा. या ठिकाणी दुसरे मतदार बांधव आहेत, आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. बीड लोकसभा निवडणूक चालू आहे आणि या ठिकाणी पंकजाताई गोपीनाथरावजी मुंडे तसेच बजरंगबाप्पा सोनवणे, अशोक हिंगे असे तीन उमेदवारांची चढाओढ आहे. तर त्याबद्दल आपलं नेमकं मत काय आणि कोण बाजी मारत?
पंकज ताई.
पंकजाताईच?
हां, पंकज ताई मारणार.
पंकजाताईच कसं काय नेमकं, कशामुळे बाजी मारते?
पहिलं बाजी मारणार.
बर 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 बर. तर या ठिकाणी यांचं मत आहे की पंकजाताईच नेमकं, पण त्यांनी काय केलं नेमकं आतापर्यंत?
तुला काय बोलत नाही, मोकळं बोल, लाजू नको, लाजू नको.
करायला काय करायला काय, त्यांनी तरी काय करणार? बजरंग बाप्पा तरी काय करणार?
हा हा हा
आणि सगळं हेच सरकार.
हम्म, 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 हम्म.
आणि बजरंग बाप्पा येऊन काय करणार? ते पंकजताईच बाजी मारणार, पंकजताईच काम करणार.
Yes. तर या ठिकाणी यांचे म्हणणं आहे की पंकजाताईच हे काम करू शकतात, विकास बी त्याच खेचून आणू शकतात, असे या मतदार बांधवांचे म्हणणं आहे. आपण दुसरे मतदार बांधव आहेत, इकडे आलो. बंद करा पुन्हा.
अजून होती कमी.
या ठिकाणी दुसरे आणखी मतदार बांधव आहेत, आपण त्यांशी संवाद साधणार आहोत. बीड लोकसभा निवडणूक 2024 मध्ये कोण निवडून येईल?
असं काय सांगता येत नाही कोण निवडून येईल, ते जनतेचा कौल आहे. पण विकासाच्या मुद्दे मला बोलायचे. 10-15 वर्ष झाले शेतकऱ्याला भाव आहे का? सोयाबीनचा मुद्दा असो, कापसाचा असो, आम्ही बेरोजगार तरुण आहे सगळे, ग्रॅज्युएट होऊन कंप्लीट. मोदी काय म्हणला होता? रोजगार आम्ही देऊ.
मोदी काय म्हणले होते?
हा? देऊ का?
मोदी काय म्हणले?
दिल्या का रोजगार त्यांनी? ग्रॅज्युएशन पोरं आमच्या गावात 50 पोरं पडून आहेत. नुसता घंटा वाजवाय पण चपराशीची पण जागा काढी नाही मोदी.
सुशिक्षित बेकार.
हम्म, हम्म.
मग कोणच्या आधारे त्याला निवडून द्यायचं? शेतकऱ्याचा पोरगा आहे मी.
हो.
सोयाबीन मध्ये 100 क्विंटल रानात पडून 4000 भाव, अर्धी सोयाबीन घातली. 4000 सोयाबीन परवडते का शेतकऱ्याला घालाय? 4000ला बॅग गेली रुची कंपनीची. हा, कापूस आज पडू नये माझ्या रानात. कोण ह्याच्या वाली कोण राहिला? हे तर चलत आहे विकास येईल, बजरंग बाप्पा येईल तर पंकज येईल. पण शेतकऱ्याचा मुद्दा काय? जाती जातीत नाही, शेतकऱ्याला शेतकऱ्याला पाहिजे आम्हाला.
कापसाला भाव काय होता म्हणा?
आम्हाला पंकज ताई निवडून येऊ किंवा बजरंग बाप्पा येऊ, आम्हाला काही घेणं देणं. आम्ही शेतकऱ्याचे मुलं, आम्हाला शेती हा व्यवसाय आमचा, त्याच्यावर आमची ग्रोथ होईल.
बरं.
आमचं साधन जगण्याचं काय? शेती. मग शेतीलाच मालाला भाव नाही. आम्हाला ताई आली तरी चांगली, बजरंग आला तरी चांगला आहे, आम्हाला काही घेणं देणं फक्त शेतकऱ्याला वाली कोण आहे हे मला रोज सांगायचं.
शेतकऱ्याचा वाली कोण?
ग्रॅज्युएशन होऊन मी पडलेलो, ग्रॅज्युएशन होऊन टायपिंग MSCIT केली, चपराशीच्या लायकी यायचं असेल ना मी घंटी वाजवाय.
बरोबर.
हा.
जागा काढी का?
काढी का तुम्ही जागा काढ्या तर कोणत्या काढ्या? अग्निवीर केली, पोरं पोरं पळू बेजार आहेत आमच्या रस्त्याला. एक सुद्धा आर्मीमध्ये क्वालिफाय असून पोरं लागेना.
4 वर्षाची गुत्तेदारी पद्धत तुम्ही आणली, काय देवा?
आर्मीची गुत्तेदारी पद्धत आणली.
शिकाव तर नोकऱ्या नाहीत आणि शेती करावं तर हमी भाव नाही. काय करावं का तरुण पोरं? आम्हाला काय घेणं देणं नाही, सरकार कोणतं बी असो, फक्त आमच्या शेतकऱ्याला हमी भाव पाहिजे, हेच आमचं म्हणणं आहे.
बरोबर. तर या ठिकाणी बरोबर आहे, तुमची मागणी एक मान्य आहे की जे की समजा शेतकऱ्याला शेतीला हमीभाव भेटणं गरजेचं आहे आणि नोकरी गरज भेटणं गरजेचं आहे.
काळाची गरज आहे नोकरी.
परंतु सध्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये जर विकासाचा जर मुद्दा घेतला, दुसरी गोष्ट तर अनेक म्हणजे तुमच्या गावामध्ये काही विकास झाला का नाही? म्हणजे जल मिशन पाणी पुरवठा योजना?
नाही, जल मिशन पाणी नाही. विहीर आहे ती आपल्या गुरु गणपतीला पाणी नाही. हा, ती हा 1 कोटीचा प्रोजेक्ट होता, पाईपलाईन आणलेली तर, पण पाणीच नाही, मेन प्रश्न.
तुमचं कुठल्या ग्रामपंचायत अंतर्गत आहे गाव?
शिंदेवाडी गुजरवाडी.
बरं बरं तर नेमकं त्या ठिकाणी म्हणजे आणखी पाणी पुरवठा योजना काही आणखी तुमच्या कार्यान्वित झाली नाही का?
नाही नाही, पाईपलाईन आणली गावात, पण त्या हिरीला पाणी नाही. पाणीच नाही ना ते. खांदी होती तेव्हा पाणी लागलं, पण आता समर सीझन लागलं तेव्हा पाणीच कमी झाले.
बरं, ठीक आहे. आपल्या बीड जिल्ह्याचा जी कोणी खासदार होईल त्या अनुषंगाने आपल्याला बीड जिल्ह्यामध्ये कुठला म्हणजे नेमकं प्रोजेक्ट व्हायला आवश्यक आहे, किंवा भाजप सरकार असेल किंवा कोणतंही सरकार जे येईल त्या सरकारनं कुठला नेमकं उद्दिष्ट ठेवायला पाहिजे किंवा कोणतं काम करायला पाहिजे पुढील काळात?
MIDC आणायला पाहिजे किंवा माजलगाव तालुक्यात सावरगाव पशी मोठी MIDC area आहे, तिथं जर MIDC आल्या तर माजलगाव तालुक्यातले पोरं जॉब करतील तिथं, मला असं वाटतंय. हा.
जिल्ह्यासाठी काय नेमकं जे महत्त्वाचं
जिल्ह्यासाठी रेल्वेसाठी कोणा रोजगार निर्माण होईल. 10 वर्षात तुम्ही रेल्वेत नाही आणली, 10 वर्षात लोक कुठल्या कुठे झाले, चंद्रावर चाललेत आणि तुम्हाला पटरी कनेक्ट करता आली नाही कुठून नगरपासून बीडपर्यंत. कारण केंद्रात तुमची सत्ता होती ना, आणि 2 वेळेस चान्स दिला, 10 वर्ष प्रीतमताई होत्या, त्यांनी निधी पण खर्च केला नाही, त्यांचा रेकॉर्ड आहे हे बी.
निधी वापस गेला.
निधी सुद्धा खर्च आहे का, निधी वापस गेला.
त्यांचा निधी वापस गेला.
मग मला काय वाटतं, चेंज करावं, दुसरा माणूस जर आणला ते काय विकास करू शकतो बीड जिल्ह्यात?
एकदा बघा वाटायला
10 वर्ष ह्याला दिले, 10 वर्ष, 5 वर्ष तुम्हाला देऊन बघा, कारण तुम्ही काय चेंजेस करू शकतात ह्याच्यावर. ह्याच्यात काय जाती कारण मुद्दा काय नाही, ह्याच्या आपलं हे म्हणणं आहे माझं. आणि शेतकऱ्याच्या ह्याला हमी भाव पाहिजे, दुसरं काही प्रॉब्लेम नाही.
पण मला एक सांगा, महत्वाचा एक प्रश्न, आता शेवटचा एक प्रश्न आपण घेऊ यांच्याकडून. महत्वाचं म्हणजे जे की बीड लोकसभा निवडणूक 2024 मध्ये जे की पंकजाताई गोपीनाथरावजी मुंडे आहेत उभा, बजरंग बाप्पा सोनवणे आहेत, अशोक हिंगे आहेत, याच्यापैकी जे की जिल्ह्याच्या विकासासाठी कोण चांगला राहील?
जिल्ह्याच्या विकासासाठी तर बजरंग बाप्पा सोळंके, म्हणजे सोनवणे. हा, कारण चान्स देऊ इच्छितो मी ह्याला. मी गेल्या पंचवर्षीला केलं तर मतदान, पण ह्याला काय एवढा विकास मला वाटला नाही. ह्या माणसाला याला चान्स देऊन ते म्हणतात ना शेतकरी पुत्र, मला बघायचं शेतकरी पुत्र शेतकऱ्यासाठी काय करतो. हा.
10 वर्ष ताईला देऊन चक्कर गावाला मारली नाही.
हा, 10 वर्ष आम्ही ताईला दिलं, त्याच्यावर काही नाराज नाही, पण 5 वर्ष म्हणतो शेतकरी पुत्र, या शेतकरी पुत्राला देऊन बघायचं, ते आमच्या पार्लमेंटमध्ये मुद्दा उचलितो का नाही ह्याच्यावर आम्हाला लक्ष द्यायचे. कारण तर आमच्या सोयाबीनला भाव नाही, कापसाला भाव नाही, आणि आमची ग्रोथ आहे ह्याच्यावरच आहे, हा दुसरा आम्हाला व्यवसाय नाही.
तर या ठिकाणी आताच या ठिकाणी मतदार बांधवांनी सांगितलेलं आहे की खरोखर जेही विकासाला महत्त्व देतील, विकास करतील यांनाच आम्ही मतदान करणार आहोत.
चॅनल
विकासनामा लाईव्ह, बालासाहेब फपाळ, माजलगाव.